नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या Kitchen आणि More या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत गाजर आणि बीटचा पौष्टिक असा हलवा. बीट हे महिलांसाठी एक सुपरफूड मानले गेलेलं आहे. बीटामध्ये खूप प्रमाणात लोह असते. बीट खाल्ल्यामुळे हेअरफॉल कमी होतो, वजन कमी होते आणि केसांची निरोगी वाढ होते. चला तर मग Recipe ला सुरुवात करूया. या वाटीने मोजून मी 2 वाटी गूळ घेतलेला आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तूप घेतलेलं आहे. आपल्याला 2 चमचे तूप लागणार आहे. थोडेसे वेलची घेतलेली आहे. वेलची पावडरसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. अर्धा किलो गाजर घेतलेला आहे खिसून आणि पावशेर बीट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी एक नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आधी पॅनला थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. हे साजूक तूप मी घरी केलेलं आहे. रवाळ आणि एकदम खमंग प्युअर साजूक तूप. याची Recipe मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता आणि याप्रमाणे करू शकता. घरच्या घरी केलेलं विरजण न लावता साजूक तूप. तूप थोडं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला आपलं खिसलेलं बीट आणि गाजर टाकून घ्यायचं आहे. हळूहळू आपल्याला यात बीट आणि गाजर टाकायचं आहे आणि तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. मी केलेल्या Recipe जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा. मी अशाच हेल्दी आणि पौष्टिक Recipe घेऊन या उन्हाळ्यामध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे मी Recipe केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला माझे व्हिडिओज पाहायला भेटतील. तर इथे आपण पूर्णपणे आपला गाजर आणि बीटाचा खीस टाकलेला आहे. याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं, हलवून हलवून एकसारखं करायचं. एकसारखं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर याचा कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. आपल्याला छान तुपामध्ये परतून घेतलेलं आहे. आपल्याला 2 वाटी गूळ टाकायचा आहे. गूळ पूर्णपणे मेल्ट होतो. तुम्ही याचा कलर बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम कलर आलेला आहे आणि या गुळामध्ये पाणी सुटलेलं आहे.
इथे आपल्याला 2 वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. साई असलेलं दूध मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही फुल क्रीम मिल्क घेऊ शकता. पूर्ण एकसारखं करायचं आहे त्याला. दूध टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलदोडे टाकायचे आहे. तुम्ही वेलदोडीची ते पावडर करून टाकू शकता. मी पूर्ण टाकलेले आहेत. म्हणजेच जेव्हा दुधाला उकळी येईल व आपला बीट आणि गाजर शिजेल. इथे थोडे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत मी आणि थोडे गार्निशिंगला ठेवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता, काजू, बदाम, पिस्ता. हलवून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ शिजून द्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीला. छान हलवल्यानंतर आपण याला 10 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळं हलवा आपला पटकन शिजला जाईल. बघू शकता तुम्ही इथे दूध पूर्णपणे आटलेलं आहे आणि आपला हलवा एकदम कोरडा कोरडा झालेला आहे. अजिबात त्याच्यामध्ये दूध शिल्लक राहिलेलं नाही, एकदम मऊ शिजलेला आहे हा. तर अशा पद्धतीने तुम्ही हा हलवा करून बघा आणि मला नक्की सांगा की हलवा कसा झालेला आहे. खूपच पौष्टिक आणि हेल्दी हलवा आहे हा. हा हलवा खाऊन तुमचे हिमोग्लोबिन वाढण्यास नक्कीच मदत होईल. चला तर मग आता याला आपण बाउलमध्ये काढून घेऊया. ही Recipe जर का तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. Keep supporting me.